महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांपासून अनेक गुन्हेगारी घटना घडतात. जातीपातीच्या घटनांनी राज्याची मान शर्मेनं खाली जात असताना दिवसा ढवळ्या होणाऱ्या हत्या, जातीपातीनं होरपळून निघालेली तरुणाई उद्ध्वस्त होताना दिसून येते. अशातच आता महाराष्ट्रातील खानदेशात सैराटची पुनरावृत्ती झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 4 वर्षापूर्वी mukesh shirsat यानं पूजा या तरुणीसोबत पळून जात आंतरजातीय विवाह केला होता. या विवाहामुळे दोघे सुखी समाधानी तर मुलींचे नातेवाईक रागात होते. दोघांच्या प्रेमाचा शेवट अखेर हिंसाचारानं झाला आणि महाराष्ट्र सुन्न झाला. mukesh shirsat या तरुणानं jalgaon शहरातील पिंपराळा हुडको परिसरातील पूजा बनसोडे या तरुणीशी पळून जाऊन लग्न केलं होतं. त्यांचं हे लव्ह मॅरेज मुलीच्या नातलगांना पसंत नव्हतं. त्यामुळे त्यांच्या मनात मुकेशबद्दल प्रचंड राग होताच. त्यांच्या लग्नाला 5 वर्ष झाली तरी तेव्हापासूनच दोन्ही कुटुंबात सतत वाद होत होते. अजूनही ते वाद कायम होते. वादाचं रूपांतर मनभेदात झालं. रविवारी मुकेश हा कामासाठी घराबाहेर पडल्याचं पूजाच्या माहेरील मंडळींनी हेरलं आणि त्याच्यावर कोयता तसेच चॉपरनं भर रस्त्यात सपासप वार केले. यात मुकेश जीवानिशी गेला. केवळ मुकेशच नाही तर त्याचा भाऊ, काका, काकू, 2 चुलत भाऊ आणि चुलत बहिणीही या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्यात. मुकेशच्या मृत्यूनंतर त्याच्या चिमुकल्या मुलीच्या डोक्यावरचं पितृछत्र तर हरवलंच, पण पूजा 4 महिन्यांची गर्भवती सुद्धा असल्याचं समोर आलंय. त्या अवस्थेतही तिच्यावर हल्लेचा प्रयत्न झाला हे आणखी दुर्दैवी आहे. तिच्या मनाला होणाऱ्या वेदना या जातीपातीच्या सामाजिक विषमतेला छेद देणाऱ्या ठरतील का, हा ज्वलंत महाराष्ट्राचा मुद्दा आहे.